नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा किडा यूट्यूब चॅनल आपले परत एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आप तो बघतोय आपण सगळ्यांनी ऑब्जेक्शन वगैरे पाठवलेच असतील. ऑब्जेक्शन वगैरे पाठवल्याची आपल्याला डेट पण वाढून भेटली होती. ऑब्जेक्शनची डेट आपल्याला क्लर्कची कधीपर्यंत भेटलं होतं? क्लर्कची आपण बघितलं बावीस डिसेंबरपर्यंत भेटली होती. जवळपास सगळ्यांनी ऑब्जेक्शन घेतले असणार आहे. आणि काहींनी पैसे वाचून शंभर रुपये ठेवली होती आपल्याला माहिती, शंभर ठेवली होती. काही जणांनी घेतलं नाही, मार्क सध्या कमीच असल्यामुळे काही जणांनी घेतलं नाही. पण तुमच्या शिफ्टमध्ये एकाने जरी हे घेतलं आज ऑब्जेक्शन तर सु तुमच्या शीटवर त्याचा इफेक्ट होणारच आहे. त्याच्यामुळं तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं नाही घेतलं, तुमच्या शिफ्टमध्ये एकाने जरी ऑब्जेक्शन घेतलं त्याचा तुम्हाला इफेक्ट भेटणारच आहे. तर चला आपण बघूया आत्ताशी आपण कुठे कोणत्या कोणत्या शिफ्टवर ऑब्जेक्शन घेतलं तेही बघू. आणि आपण बघितलं म्हणजे क्लर्कची बावीस डिसेंबरपर्यंत होती फायनल डेट आणि आपल्या निरीक्षकची आज पण चालू आहे सध्या. म्हणजे क्ल निरीक्षकची आपल्या पंचवीस डिसेंबरपर्यंत डेट वाढून दिली होती ऑब्जेक्शन घ्यायची. तरी मला तरी वाटतं ब बऱ्याच जणांनी ऑब्जेक्शन घेतले नसतील. आणि ऑब्जेक्शन विद्यार्थी मित्रांनी सारखे प्रश्न येतात वगैरे, सेकंड रिस्पॉन्स शीट वगैरे कधी येईल, कधी कधीपर्यंत येणार आहे येणार आहे आपण बघणार आहोत सगळ्या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बघा. आपण सगळ्या प्रश्नाची उत्तरं या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, जे की विद्यार्थ्यांनी आपल्याला पाठवले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ऑब्जेक्शन वगैरे घेतलं आहे का? तर म्हणजे ऑब्जेक्शनची आपल्या डेट काय दिली होती निरीक्षकची, तर बावीस डिसेंबरपर्यंत दिली होती. आणि आपल्या क्लर्कची आणि नि निरीक्षकची आज सध्या चालू आहे पंचवीस डिसेंबरपर्यंत. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास ऑब्जेक्शन घेतल्यापासून मला सात ते आठ दिवसामध्ये सात ते आठ दिवसामध्ये आपली जवळपास सेकंड रिस्पॉन्स शीट येऊन जाईल. म्हणजे इथून पुढे हे सात ते आठ दिवस पकडा आणि इथून पुढे सात ते आठ दिवस पकडा. या दिवसात मला तरी वाटते सात ते आठ दिवसात म्हणजे जवळपास आपल्या समजा क्लर्कची जवळपास तीस तीस डिसेंबरच्या आत तीस एक तीस डिसेंबरच्या आत जवळपास येऊन जायला पाहिजे, असा एक अंदाज आहे आपली सेकंड रिस्पॉन्स शीट. आणि तीस डिसेंबरपर्यंत क्लर्कची तिथून पुढे समजा एक दोन दिवस एक्स्ट्रा आपल्या निरीक्षकची, त्यामुळे या असं वाटतं तीस डिसेंबरपर्यंत क क्लर्कची येऊनच जाईल. आणि राहिला विद्यार्थी मित्रांनो, आपल्या स पहिल्या चॅनलवर जवळपास पहिल्या व्हिडिओवर जर बघितलं तुम्ही तर दोनशे ते अडीचशे प्लस दोनशे ते अडीचशे प्लस मुलांनी मार्क टाकलेले आपल्याच यूट्यूब चॅनलच्या व्हिडिओवर. आणि त्याहून मार्क जर बघितले विद्यार्थी मित्रांनो तर मुलांचे मार्कसुद्धा काय लागले आपल्याला आणि ओरिजिनल मार्क टाकले त्यांनी. काही मुलांनी जवळपास तीस पस्तीस मुलांनी रिस्पॉन्स शीटसुद्धा पाठवलेले आहेत. त्या रिस्पॉन्स शीट पण बघितले आपण, त्याच्यामुळे त्यांचे बऱ्यापैकी मार्क खरे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे आपलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, प्रोसेस अशी असते, आपली रिस्पॉन्स शीट आली, सेकंड रिस्पॉन्स शीट आली की त्याच्यानंतर जवळपास एक ते दोन आठवड्यामध्ये एक ते दोन आठवड्यामध्ये आपला फायनल रिझल्ट लागून जाते. म्हणजे नॉर्मलायझेशन विथ नॉर्मलायझेशन आपला फायनल रिझल्ट लागून जाईल. कधी आपली सेकंड रिस्पॉन्स शीट आली का नाही त्याच्यानंतर एक ते दोन आठवड्यामध्ये आपला फायनल, शक्यतो दोन आठवडे पण लागणार नाहीत, पण एक ते दोन आठवड्यामध्ये पकडून चालायचं आपण, फायनल रिझल्ट हा आपला लागून जाणारच आहे एक ते दोन आठवड्यामध्ये. आणि आपला ज्यांचे आज बाकी असेल, ज्यांना निरीक्षणचे वगैरे घ्यायचे असतील त्यांनी घेऊन टाकायचे आहेत. ऑब्जेक्शन वगैरे बाकी असतील त्यांचे, त्यांनी सध्या घेऊन टाकायचे आहेत. आणि ऑब्जेक्शन तुम्ही घेतले नाही घेतले, तुमच्या शिफ्टमध्ये एखाद्या जरी ऑब्जेक्शन घेतला तरी तुमचा शिफ्टला ते नॉर्मलायझेशनचा इफेक्ट होणारच आहे. तर आपण बघूयाच आता विद्यार्थी मित्रांनी पाठवलेल्या मार्कनुसार जर आपण विद्यार्थी मित्रांनो बघितले, कट ऑफ वगैरे जर बघितला की अंदाज आपण, तर मुलांचे मार्क जर आता चेक केले सध्या आपण, तर पाठवल्यानुसार मुलांचे मार्क जर बघितले आपण तर क्लर्कवाले मुलांचे जवळपास आपण बघितलं म्हणजे क्लर्कवाल्या मुलांचे जवळपास आपण जर बघितलं एकशे तीस ते एकशे साठच्या दरम्यान मुलं भेटत आहेत बघा, एकशे तीस ते साठ दरम्यान. आणि यामध्ये मुली पण बऱ्याचशा मार्कवाल्या आहेत, मुली पण त्यांना खूप सा म्हणजे बऱ्यापैकी मार्क आहेत. मुली पण जवळपास काही मुली सत्तर प्लस आहेत. मग त्यामध्ये caste S C caste female S T कास्टच्या मुलीसुद्धा एवढ्या टफ आहेत. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो विचार करणे. आणि शक्यतोवर जर बघितलं ना तर आपण पहिल्या दोन तीन शिफ्टमध्ये मुलांना मार्क कमी दिसत आहेत. पहिल्या दोन तीन शिफ्टचे मुलं आहेत का त्यांना मार्क कमी दिसतात, पण तरी बी सेकंड आणि थर्ड शिफ्टवाले आहेत ना त्या, कारण की पहिल्या शिफ्टमध्ये अंदाज कळला होता मुलांना की मराठीवर कशावर प्रश्न विचारतात, म्हणजे पुस्तकावर वगैरे प्रश्न विचारले जातात हे मुलांना कळलं होतं. मुलं ते टॉपिक सारखे करून गेले होते, प्रयोग समाज वगैरे विचारले जातात, फक्त रिजनिंग विचारले ते, त्यामुळे मुलांनी. आणि नंतर जर बघितलं ना तर शेवटच्या शिफ्टला काही जणांचं म्हणणं आहे की आम्हाला मॅथचे क्वेश्चन वगैरे आतापर्यंत क्वचित नाही, चार पाच जणांनी सांगितलं आपलं, सगळे नाही म्हटले, पण चार पाच जणांमध्ये आम्हाला मॅथचे क्वेश्चन विचारले. आता कितपत खरं सांगितले त्यांनी काय माहिती. तर तुम्ही तुमची शे सेकंडला म्हणजे लास्ट असेल शिफ्ट वगैरे शेवटच्या एक दोन तर सांगून सांगत चला कमेंट बॉक्समध्ये. तर मला असं वाटतं जर तसं काही असेल तर मग मे बी शेवटच्या शिफ्टचासुद्धा नॉर्मलायझेशनमध्ये मार्क वाढू शकतात, असा एक चान्स आहे. पहिल्या एक दोन तीनचे तर वाढणार झाले, पहिले एक झालं, दोन झालं, तीन झालं, शिफ्टचे शक्यतो मार्क वाढण्याचे चान्सेस आहेत. पण नंतर जर असं झालं असेल, थोडा चेंज झाला असेल आपलं एक्झामचं पॅटर्न वगैरे, तर शेवटच्या शिफ्टचे सुद्धा मार्क वाढू शकतात. त्यामुळे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत चला तुमचे मार्क वगैरे. सेकंडच्या शिफ्टमध्ये लास्टला शिफ्टला असे काही क्वेश्चन वगैरे होते का जे आधीच्या शिफ्टमध्ये आधी रिजनिंग होतं, नंतर मग बघितलं आपण तर जी एस तर सगळ्यालाच हार्ड गेलेलं आहे. कारण की आपण निरीक्षकचं बघितलं तर निरीक्षकला बघितलं आपण प्रॉपर आपलं मुंबई विषय विचारलं होतं निरीक्षकमध्ये, आणि तिकडं कायदे वगैरे विचारले होते, आणि तिकडं मॅथ विचारलं होतं, त्याच्यामुळं तिकडं तर क कन्फर्म क्लिअर आहे, मॅथ विचारलं होतं मुलांना. आता इकडं बी एम सीचं निरीक्षकचं काय म्हणतात सध्या शेवटी आम्हाला विचारलं आहे सर, ते आपण बघूच आता, काही जणांना विचारू आपण परत अजून, तुम्हीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. आणि तर विद्यार्थी मित्रांनो जर बघितलं ना मग तर असं जर विचार केला तर आता आपण याचे बघितले निरीक्षकचे, तर निरीक्षकचे जवळपास मुलं एकशे तीस ते एकशे साठ दरम्यान सापडत आहेत. तर एक कटऑफचा अंदाज जर बघितला, पण असंही नाही की आपण कमी पकडतोय विद्यार्थी मित्रांनो, तुरळक जर मुलं बघितले ना काही मुलं एकशे सत्तर प्लससुद्धा सापडतात आपल्याला. मग एकशे सत्तर प्लस मग नॉर्मलायझेशन जर समजा आपण झालं आणि नॉर्मलायझेशनचा समजा यांना आता काही काही शिफ्ट टफ शिफ्टमधले मुलं पण टफ मार्क जास्त आहेत, मग यांना झालं तर यांचे मार्क पुढेच जाणार झाले. मग आपण कट ऑफ तर हायच जाणार म्हणतो ना, कट ऑफ हायच जाणार. तरी बी सध्या मुलांनी असं कन्फर्म करायचं नाही, नॉर्मलायझेशनमध्ये काय होईल ते बघूच आपण. आणि राहिलं ते सगळे बाकीचे कास्ट वाईज कट ऑफचं तर ते आपण सांगितलेलंच आहे, ते एकदा बघून घ्यायचं आहे. शक्यतो मेथड त्यामध्ये काही चेंज होणार नाही विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ हे कमी लागत नसतात. आता सध्या म्हणतील कट ऑफ वगैरे एवढा सर कट ऑफ वगैरे फायनल एवढा कसं काय लागेल असं लागेल. एकदा नॉर्मलायझेशन होते विद्यार्थी मित्रांनो, सेकंड रिस्पॉन्सिव्हसुद्धा येत्या, त्यानुसार आपण बघू काय चेंजेस होतात.
आणि सेकंड रिस्पॉन्स शीट आल्याच्यानंतर मला तरी वाटते म्हणजे तिथून पुढे एक ते दोन आठवड्यामध्ये एक ते दोन आठवड्यामध्ये आपला फायनल रिझल्ट लागून जाईल विद्यार्थी मित्रांनो. कधी सेकंड रिस्पॉन्स शीट आल्याच्यानंतर एक दोन आठवड्यामध्ये. आणि कारण की प्रोसेस ही खूप फास्ट आहे, प्रोसेस सध्या खूप फास्ट आहे आणि आपलं जॉईनिंगसुद्धा लवकरच करून घेतील ते. जॉईनिंग जर बघितलं नंतर तर मग मे बी एक मार्च एप्रिलमध्ये होऊ शकते. मार्च एप्रिलमध्ये सुद्धा एक चान्स आहे तुमचा, कारण की त आता जरी सध्या आता सध्या डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत सेकंड रिस्पॉन्स शीट येऊन जाईल. त्याच्यानंतर लगेच एक दोन आठवड्यात तुमचं फायनल रिझल्ट लागून जाईल. फायनल रिझल्ट लागल्याच्यानंतर लगेच ते त्यांना वेळ पण करणार आहेत सध्या ते. आणि आपण बघितलं आहे मुख्यमंत्री वगैरे सध्या एकदम म्हणजे आपलं याच्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे सध्या काय सांगतात नाही, लवकरात लवकर जॉईनिंगचं वगैरे तुमचं बघू शकतात आणि लवकर जॉईनिंगचं वगैरे करू शकतात. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो सध्या आता सेकंड रिस्पॉन्स शीटची वाट बघू आपणच आणि नॉर्मलायझेशन वगैरे बघू आपण कसं होते. तरी एक आता कट ऑफ जर अंदाज सांगायचा म्हटलं तरी एक निरीक्षकवाल्यांनी निरीक्षकवाल्यांनी जे दीडशे प्लस आहेत ओपन वगैरे ओ बी सी वगैरे त्यांनी दीडशे प्लसवाल्यांनी समजा सध्या सेफ पकडून चला, बघू आपण काय होते. निरीक्षकवाल्यांनी सेफ पकडून चला. नॉर्मलायझेशन वगैरे मध्ये मार्क जर वाढले तुमचे, तुम्ही जर पहिल्या दोन ते तीन शिफ्टमध्ये आला असाल, पहिल्या एक दोन शिफ्टमध्ये जर आला असाल तर तुमचे मार्क वाढण्याचे जवळपास नव्वद टक्के चान्सेस आहेत. पहिल्या एक दोन शिफ्टमध्ये तुम्ही आला असाल तर नव्वद टक्के तुमचे मार्क वाढणारच आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सध्या आता समोरच्या अभ्यासाकडे फोकस करा. याचं काय होईल काय सांगता येत नाही सध्या नॉर्मलायझेशनमध्ये, कारण नॉर्मलायझेशनचा अंदाज आतापर्यंत कोणालाच कळला नाही. कोणी म्हणतं नॉर्मलायझेशन हे असं नसते, नॉर्मलायझेशनच्या मेथड खूप साऱ्या सांगितल्या बघा. आता आपल्या बघतोय आपण खान सर बी सध्या त्याच्या विरुद्ध आंदोलन चालू नाही. खान सरांचं म्हणणं आहे की समजा हे जी एससाठी बनलेलंच नाही नॉर्मलायझेशन, हे फक्त मॅथ रिजनिंग वगैरेसाठी सेम टॉपिक. नॉर्मलायझेशन बघताना त्यांचं म्हणणं आहे की बा फक्त सेम टॉपिक बघायला जातो, त्या टॉपिकमध्ये किती टफ लेवलचा क्वेश्चन वगैरे विचारला जाते हे बघितलं जात नाही खान सरांचं म्हणणं आहे. कारण की ते त्यांना आपण बघितलं किती मोठं आंदोलन केलं त्याच्या विरुद्ध, नॉर्मलायझेशनच्या विरोधात. आणि नॉर्मलायझेशन म्हणजे खान सराचं म्हणणं म्हणजे आपलं वक्तव्य नाही आहे, खान सरांचं वक्तव्य आहे की बुवा ज्यांचे पैसे भरले त्यांचे नॉर्मलायझेशनमध्ये मार्क पडतात. आता ही कितपत खरं आहे आपल्याला काही माहिती नाही, कारण की आपण याच्यावर वक्तव्य करणं आपण एवढे मोठे नाही. खान सरांनी सुद्धा याच्यावर वक्तव्य केलं की बुवा जे नॉर्मलायझेशनमध्ये ज्यांना मार्क भरले, पैसे भरले त्यांना त्याचे मार्क वाढतात. आता बघू आपण समोर काय आहे इथं नॉर्मलायझेशन वगैरे एकदा येऊ दे, एकदा बघू. आपले सेकंड रिस्पॉन्स शीट येऊन जाईल, सात ते आठ दिवसामध्ये येऊन जाईल. आता एक अंदाज आहे सात ते आठ दिवसामध्ये सेकंड रिस्पॉन्स शीट येऊन जाईल आणि त्याच्यानंतर बघू आता. आणि त्याच्यानंतर एक एक आठवड्यामध्ये, एक ते दोन आठवड्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो फायनल रिझल्ट लागून जाईल. तोपर्यंत वाट बघायची आहे. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. आणि आपण बघितलेल्या कट ऑफचे जर लेक्चर बघितलं नसेल तर ते बघून घ्यायचं आहे. आणि शक्यतो विद्यार्थी मित्रांनो नव्वद पर्सेंट त्याच टाईपचा कट ऑफ लागण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळे भेटू आपण आता नेक्स्ट लेक्चरमध्ये.